नमस्कार मित्रांनो, शिवा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघूया चंदन टेन्शनमध्ये असतो आणि इकडे तिकडे सारख्या फेऱ्या मारत असतो. शिवा दिव्याची वाट बघत असतो आणि इतक्यात दिव्या रागारागात येते. काय रे, काही कामधंदे नाही का? काय नाटकं लावलीस तू? तुझी नाटकं आता बंद करा. दिव्या, मला तुझ्याशी जरा बोलायचंय. काय बोलायचंय रे? तुझी ती बॉस शिवा तुला रागवत नाही का असे बिनकामाचा बसल्यावर? दिव्या, मला तुझ्याशी बोलायचंय, जरा शांतपणे ऐक आणि मला सगळं काही समजलंय. काय कळालंय तुला? चंदन, तुला माझ्याबद्दल काय कळालंय? चंदन म्हणतो, दिव्या, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तू असं वागशील असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. तू का अशी वागली? चंदन जेव्हा म्हणतो तुझ्याबद्दल मला सगळं काही कळाले, तेव्हा दिव्या मात्र आता गोंधळून जाते आणि घाबरते आणि तिथून लगेच निघायला जाते. हे बघ, काहीही बोलू नको आणि मला वेळच नाही आहे फालतू गोष्टींसाठी. तू काहीही सांगशील आणि मी ऐकेल असं होणार नाही या चंदन, मी चालली इथून. दिव्या चाललेली असते. चंदन जरा मोठ्या आवाजात म्हणतो, दिव्या, माझ्याकडे पुरावा आहे, त्यामुळे तू आता पाठ फिरून अशी जाऊ नको. हे बघ, तू लिहिलेली चिठ्ठी आहे, आशूला जी चिठ्ठी लिहिली ना ती चिठ्ठी आहे माझ्याकडे दिव्या, त्यामुळे आता खोटं बोलू नको तू. दिव्या इतकी घाबरलेली असते कारण तिची चोरी चंदनने पकडलेली असते. चंदन म्हणतो, दिव्या काही आठवतंय का तुला? अगं थोडं थोडं तरी आठवायला लागलं असणार आहे. दिव्याची आता बोलती बंद झालेली असते कारण आजपर्यंत जो खोटेपणा केला आहे, काही लपवाछपी केलेली आहे, ती सगळी चंदन समोर आलेली असते आणि ती खरंच गुन्हेगार हे चंदनला आता पक्क कळालेलं असतं. ती आता शांत बसलेली असते. चंदन म्हणतो, अगं नक्की आठव, आठवतंय का तुला? ती काहीही बोलत नाही आणि खाली मान घालून चंदनच्या समोर उभी राहिलेली असते. चंदन ती चिठ्ठी काढतो. अगं नक्की आठवतंय का? आता चंदन ती चिठ्ठी वाचायला लागलेला असतो. दिव्याला नाही म्हणण्याचा किंवा त्याने तिला अगदी योग्य वेळेवर पकडलेली असते. चंदन म्हणतो, तुला आठवणारच नाही ग, मी आठवण करून देतो की, कारण तू कुटानेच इतके करती, तुझ्या छोट्याशा मेंदूमध्ये तू काय काय लक्षात ठेवणार आहे आणि इतकं लक्षात ठेवणं शक्य नाही ना ग. थांब दिव्या, मी तुला अगदी सरळ आणि स्पष्ट आठवण करून देतो. मेंदू छोटा असल्यामुळे इतके सगळे कुटाने तुझ्या लक्षात राहणार नाही दिव्या, बरोबर आहे ना? चंदन म्हणतो, दिव्या आता सगळी नाटकं जागेवर थांबवा. तू ही सगळी नाटकं केली, हा गोंधळ केला आणि काय होऊन बसलंय तुला कळतंय का? तू जो प्लॅन केला होता तो अगदी परफेक्ट आणि सक्सेसफुलीच होता. मी जर ही चिठ्ठी बघितली नसती तर तू चोर आहे, तू खोटेपणाने वागती हे माझ्या लक्षातही आलं नसतं. आणि बिचारी शिवा तळमळ करतीये ती तशीच तळमळत राहिली असती. आशूचा आणि शिवाचा गैरसमज कधीच दूर झाला नसता. दिव्या, तू का अशी वागली ग? तू क्रूर आहेस हे माहिती आहे, पण इतक्या खालच्या पातळीला जाशील खरंच मला माहीत नव्हतं. तू आशूला भेटलीस आणि ही चिठ्ठी दिली, तू का अशी वागली या प्रश्नाचं उत्तर मला हवंय. दिव्या, बोलतीस का काही? हे बघ, मला माहिती की शिवाच्या वाढदिवसाला तू आशूला भेटायला गेली होती, अगदी बरोबर वेळ आहे ना? दिव्या आता खूप घाबरलेली असते आणि त्याच्या हातातली चिठ्ठी ओढून फाडण्याचा प्रयत्न करत असते. तो मात्र तिच्या हातामध्ये चिठ्ठी लागूच देत नाही, पटकन तिची घडी घालतो. ए हे बघा चंदन, हे काय ना मला काही माहीत नाही आणि तू काय बोलतोय ना अगदीच मी काही कळू शकत नाहीये. काय बोलतोय जरा स्पष्ट बोल की. हो स्पष्टच सांगतोय, पण तुझ्या लक्षात येत नाहीये कारण तुझी चोरी पकडली ना दिव्या. सगळं तुला माहीत आहे, उगाच काही नाटकं करू नका, काही माहीत नाही असं दाखवायला जाऊ नको.
दिव्या म्हणते, हे बघ, काहीही माझ्यावर आरोप लावू नका. अगं हो, तुला चिठ्ठीही माहीत नाही, तुझ्यावर मी खोटे आरोप लावतोय. तू निर्दोष आहे ना, मग माझ्या हातातून चिठ्ठी ओढण्याचा प्रयत्न का केला? आता दिव्याची बोलती बंद होते, कारण तिने चिठ्ठी ओढून चूकच केलेली असते. ती म्हणते, तू काही शिवाच्या नादी लागणार, काहीतरी खोटे नाटे आरोप लावणार आणि माझ्यावर चोरीचा आळ आणणार. चंदन, तू हे सगळं चुकीचं वागतोय, मी याच्यात नाहीये आणि मला काही माहितीसुद्धा नाहीये हा विषय. तिची बाजू ती साफ करण्याचा प्रयत्न करते, पण चंदननी तिची चोरी पकडलेली असते. दिव्याने कितीही सांगितलं मी काही केलं नाही, चंदननी मात्र तिला आता पकडलेलं असतं. तिलाही माहिती असतं आपण आता फसलोय, पण तरीही ती बाहेर निघण्याचा प्रयत्न करते आणि चंदनला सारखी सांगते, याबद्दल मला काही माहीत नाही, ही चिठ्ठी बिट्टी आणि मी आशूकडे का जाणार? दिव्याला कळालेलं असतं आता काहीही नाटकं केली तरी चंदननी पकडलेलं आहे. हे बघ, शिवाच्या नादी लागून आपला संसार मोडायला जाऊ नका, मी तुझी बायको आहे, त्यामुळे माझ्यावर संशय घेतोय, तुला कळतंय का चंदन? आणि डिवोर्स आपल्याला झालेला नाहीये, त्यामुळे अजूनही आपलं नातं आहे, नवरा बायकोचं नातं आहे, तुला कळतंय का चंदन? आणि हे बघ, डिवोर्स व्हायला वेळही लागणार नाही, माझ्यावर असाच जर संशय घेतला ना तर एका मिनिटात तुला डिवोर्स देईन आणि मोकळी होईल. हिने स्वतःची बाजू वाचवण्यासाठी चंदनला आता धमकी दिलेली असते. चंदन म्हणतो, कितीही काही केलं तरी दिव्या अशी काही ऐकणार नाहीये, हिला आता मी सरळच करतो आणि माझ्या पद्धतीने काय ते तिच्याकडून बोलूनच घेतो. दिव्या म्हणते, चंदन कुणाच्याही नादी लागणार आणि माझ्यावर आरोप करणार, चल मला वेळच नाहीये. दिव्या तिथून निघालेली असते. चंदन रागाने तिचा हात पकडतो, एकदम शांत बसायचा, कितीही खोटं बोल, किती आरडाओरडा कर, पण तू मला फसवू शकत नाही, तू आता फसली आहे दिव्या, मान्य कर. चंदन म्हणतो, दिव्या सगळ्यांना फसवू शकते, मला नाही या, तुला मी चांगलाच ओळखतो, त्यामुळे तू मला काही फसवू शकत नाहीये. तू कुठली हद्द गाठू शकते स्वतःच्या स्वार्थासाठी, तुझं अक्षर ओळखतो, तुझ्या मनातल्या भावना ओळखतो, किंवा तू किती क्रूर होऊ शकते हे सगळं मला माहिती आहे दिव्या. त्यामुळे पळ काढू नको आणि खोटं बोलायला तर अजिबात जाऊ नको. तुला पकडलंय आणि तुझी चोरी तू मान्य कर. चंदन तिला स्पष्ट भाषेत सांगतो, हे बघ, स्वतः कबुली दे, नाहीतर मी सगळ्यांना बाहेर जाऊन सांगणार. आता आपल्या दोघांमध्ये प्रकरण आहे, बाहेर गेलं तर हे प्रकरण काहीतरी भलतीकडे जाऊन बसणार. तुला काय करायचंय, माझ्यासमोर कबुली द्यायची आहे की सगळ्यांसमोर जायचंय? दिव्या आता स्वतःची बाजू वाचवायसाठी परत प्रयत्न करते. हे बघ चंदन, तू असं करणार आहे, तुझ्या बायकोसोबत तू असं वागणार आहे, तुला पटतंय का चंदन? का असं करतोय तू? आपण नवरा बायको आहे आणि आपलं सगळ्यांसमोर आणतोय, तुला कळतंय का? तिची बाजू वाचवण्यासाठी आता चंदनसोबत ती चांगलं बोलायला लागलेली असते, पण तिच्या कुठल्याही भूलथापांना चंदन मात्र बळी पडणार नसतो. चंदनने पक्का इरादा केलेला असतो हिचं खोटं सगळ्यांसमोर आणायचं. दिव्या आता त्याला इमोशनल ब्लॅकमेल करायला जाते. तुझी बायको आहे, आपल्यातलं प्रेम परत होऊ शकतं, आपण परत नॉर्मल वागू शकतो, थोडासा वेळ दे, मी स्वतःला चांगलं करण्याचा प्रयत्न करते चंदन, पण हे असं काही करून आपलं नातं अजून बिघडायला जाऊ नको. चंदन म्हणतो, फार तर फार रुमाल देऊन तुझे डोळे पुसण्यासाठी मदत करू शकतो, पण सिंपती वगैरे माझ्याकडून अजिबात तुला मिळणार नाहीये. दिव्या, तू पकडली आहे आणि तुझी चोरी समोर आली आहे, तू आता मान्य करा.
चंदन म्हणतो, दिव्या अजूनही कबुली दे आणि कुणाचं तरी आयुष्य याच्यावर अवलंबून आहे. तुला माहिती आहे तू खोटं बोलली आणि कुणाचं तरी आयुष्य फरफटत चाललंय. तू जर खरं बोलली तर आयुष्य मार्गी लागणार आणि आपलाही कदाचित काहीतरी होऊ शकतं. तू जर कबुली दिली तर मी तुझ्या बाजूने काहीतरी थोडाफार विचार करू शकतो. तू स्वतः कबुली दे आणि कुणाचं तरी आयुष्य मार्ग लाव. दिव्या अजूनही संधी देतोय तुला मी, अजूनही वेळ गेलेली नाहीये. विचार कर आणि सगळ्यांसमोर तू कबुली दे. तुझ्यासोबत कोण कोण आहे हे नावही मला सांग आणि शिवाचा संसार वाचवण्यासाठी मदत कर. तुला कळतंय का दिव्या, तुला एक संधी देतोय कारण तुझ्यावर मी अजूनही प्रेम करतोय. कळतंय दिव्या? शिवाने आता दिव्याला चांगलीच कातीत पकडलेली असते. तुझ्यासोबत कोण कोण आहे मला नावं सांग. दिव्याला आता नावं आठवायला लागलेली असतात. नावं म्हणजे कीर्ती तिच्यासोबत असते आणि कीर्तीने आणि तिने मिळून हा प्लॅन केलेला असतो. दिव्याला लगेच स्पष्ट समोर दिसायला लागलेलं असतं. का गं तुला आठवत नाहीये कोणी तुझ्यासोबत? आपल्या नात्याला एक संधी द्यायची असं मला वाटत होतं, पण तुझं नाव सांगितलं नाही तर ती संधी मिळणार नाही या दिव्या. इतकी रिक्वेस्ट करून, इतकी धमकी देऊन दिव्या कबुली देतच नाही. ती म्हणते मी काही केलेलंच नाही रे. हो चंदन म्हणतो बरोबर आहे ना, तू काही केलंच नाही ना. मी शिवाला सांगतो, तुझ्या आईला सांगतो, आजीला सांगतो आणि आशूलाही सांगतो. तू काही केलंच नाहीये ना, मग सगळं काही सत्य मी आता सगळ्यांना जाऊन सांगणार. चंदन म्हणतो चल निघतो मी. चंदन थोडासा बाहेर बाजूला जातो. दिव्या लगेच म्हणते चंदन थांब, मी खरं तुला सांगते पण तुला माझी शपथ या, कुणालाही काहीही तू खरं सांगायचं नाही, कळतंय तुला? चंदन परत तिच्यासमोर येतो आणि हो खरं खरं सांगायचंय, काहीही लपवायचं नाहीये दिव्या, कळतंय का तुला? चंदन म्हणतो एकही शब्द खोटा बोलायचं नाही, सगळं काही खरं सांगायचं. आणि दिव्याने आता कबुली द्यायला सुरुवात केलेली असते. हो मी आशूला भेटायला गेली होती, तेही शिवाच्या वाढदिवसाच्या दिवशी. तो तेव्हा शिवाला प्रेमाची कबुली देणार असतो तेव्हा मी चिठ्ठी दिली. चंदन म्हणतो पुढे बोल, पुढे बोल, पुढं काही नाहीये. नक्की पुढे काहीच नाहीये? ती म्हणते जे गुंड पाठवले होते मी आणि कीर्तीने मिळून पाठवले होते, त्यामध्ये शिवाचा काहीही हात नव्हता. आम्ही फक्त शिवाचं नाव जोडलं आणि आशूसमोर तिला वाईट ठरवलं. चंदन आता डोक्यालाच हात लावतो, यांनी काय काय गेम केलाय आणि प्रकरण किती वाढवलंय. चंदनला आता खूप राग येतो. दिव्या तू काय वागली कळती का? माणूस वैऱ्यासोबत सुद्धा असं वागत नाही, तू सख्ख्या बहिणीसोबत वागलीये. शिवा तुझी सख्खी बहीण आहे आणि तिच्यासोबत इतकी घाण वागली तू, तुला थोडीही काही वाटलं नाही का? चंदन खूप चिडतो आणि दिव्याला तिची लायकी दाखवून देतो. अगं इतकी चांगली मुलगी आहे ती, तिच्याबद्दल इतकी घाणेरडं वागली, जराही तुला काही स्वतःबद्दल लाज वाटली नाही का? दिव्या आता खाली बघून घेते आणि चंदन मात्र आता खूप रागवलेला असतो. शिवा इतकी चांगली आणि सख्ख्या बहिणीसोबत असं वागवू शकतीये, तुझ्याकडून दुसरी अपेक्षा तरी काय? दिव्याला आता चीड येते आणि शेवटी ती म्हणते हो मी सगळं केलंय आणि सख्खी बहीण असूनही मी केले, कारण मी शिवावर जळते. माझ्या वाट्याचं सगळं काही शिवालाच मिळालं, मोठं घर मिळालं, चांगला नवरा मिळाला, गाडी, नोकर चाकर, चांगले दागिने, सगळं काही ऐशाराम शिवाला मिळाला आणि मला दुःख दरिद्री मिळालं. त्यामुळे मी सगळं काही केलं आणि शिवाचं सगळं हे हिसकावून घेतलं. मान्य आहे तुला चंदन, मी केलंय आणि मी तुला आता कबुली देतीये. दिव्या आता रागाच्या भरात सगळं काही सांगायला लागलेली असते. तिचं सुख मला बघवलं नाही आणि तुझी गरिबी, या सगळ्यामुळे मी कीर्तीकडून पैसे घेतले आणि हा प्लॅन रचून शिवाचं वाटोळ केलं. कळतंय चंदन तुला? तुझी दरिद्रीपणाला मी कंटाळले होते आणि शिवाचं सुख मला बघवत नव्हतं, म्हणून हा प्लॅन केला आणि कीर्तीने पैसे दिले, आम्ही दोघींनी मिळून शिवाचं वाटोळं केलं. ती आता रागाच्या भरात सगळं काही सांगायला लागलेली असते. गुंडांनी आशूवर हल्ला केला, तेही मी पैसे दिले होते आणि माझ्या सांगण्यावरून हल्ला केला आणि खापर शिवावर फुटलं. सगळं काही कबुली देते. चंदन मात्र मन लावून एक ना एक शब्द ऐकत असतो. चंदनला खूप राग आलेला असतो. इतकी घाणेरडी ती ही माझी बायको आणि मी तिच्यावर अजूनही प्रेम करतो. एवढं होऊनही तिला कसलाही पश्चाताप नसतो. ती म्हणते, चंदन तुला माहिती आहे का, सगळ्याला कारणीभूत तू आहे. तुझं मला भूल थापा देऊन फसवलं नसतं तर मला हे करण्याची वेळच आली नसती रे, आणि शिवाचं वाटोळं मी केलंच नसतं. सगळं काही ती स्वतः करूनही दुसऱ्यावर अजून ब्लेम करते आणि म्हणते, चंदन तुझ्यामुळे झालंय, तुझी दरिद्री आणि गरिबी यामुळे मी अशी वागले, कळतंय तुला चंदन? चंदन म्हणतो, अशक्य आहे तू, अशक्य. तू काय केलंय ना तुला कल्पना सुद्धा नाहीये. दिव्या आता घाबरलेली असते. काय करू मी, यांनी सगळं खरं बाहेर जाऊन सांगितलं तर मी काय करू? दिव्या चंदनजवळ येते आणि म्हणते, हे बघ, तू खरं खरं सांगितलंय मी तुला आणि तू शपथ घेतली होती बाहेर कोणाला काही सांगणार नाही. सगळं काही शिवाने ऐकलेलं असतं आणि शिवाच्या हातातून पाहणा पडतो. दोघंही घाबरतात. शिवा हळूहळू समोर येते आणि आता दिव्याची मात्र बोलती बंद झालेली असते, कारण जे चंदनला सांगत असते बाहेर सांगू नको ते स्वतः शिवाने सगळं काही ऐकलेलं असतं आणि शिवाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. सख्या बहिणीने सख्या बहिणीचा संसार उद्ध्वस्त केला. शिवा हळूहळू हळू दिव्याच्या जवळ येत असते. दिव्या तशी तशी चंदनच्या जवळ जाते. चंदन तिला हातही लावत नाही आणि लांब उभा, थोडासा लांब जाऊन उभा राहिलेला असतो. शिवा मागचा पुढचा काहीही विचार करत नाही आणि 2-3 सटासट तिच्या कानामागं देऊन टाकते. शिवाने दिव्याला तिची लायकी दाखवून दिलेली असते. दिव्या आता हताश झालेली असते आणि पटकन शिवाच्या पाया पडते. पायाजवळ म्हणते, हे बघ शिवा, मी चुकले, खरंच मला माफ कर, खरंच माझ्याकडून चूक झाली. आणि शिवाच्या हातापाया पडून तिच्याकडून माफी मागत असते. शिवाने आता तोंड फिरवलेलं असतं. शिवाला इतका राग आलेला असतो, शिवा तिच्याकडे बघतही नाही. दिव्या मात्र तिच्याकडे विनंती, आशूला जाऊन सत्य सांग, तुझा संसार वाचेन. एवढं करूनही दिव्या स्वतःची बाजू वाचवण्याचा प्रयत्न करते आणि शिवाला म्हणते, कुणालाही काही सांगू नको प्लीज. चंदन म्हणतो, बहीण म्हणून तू काय केलंय दिव्या, आठवतंय तुला तिच्यासाठी? आणि तिला आता म्हणतीये मला वाचव, तिचा संसार तिला वाचू दे. दिव्या बास, तुझे केलंय ना, आता इथेच थांब. शिवा आता रडायला लागलेली असते आणि बाबांच्या फोटोकडे बघून म्हणते, काय करू मी आता, यावेळेला काय करायचं मला सुचत नाहीये. मी लहान असूनही माझ्या मोठ्या बहिणीची जबाबदारी तुम्ही दिली आहे बाबा, आणि आता अशी फसली आहे मी, मी काय निर्णय घेऊ मला कळत नाहीये, तुम्ही योग्य तो मार्ग दाखवा. शिवा रडत असते आणि बाबांच्या फोटोकडे बघून काय निर्णय देऊ हे विचारत असते. शिवा म्हणते, मी पूर्ण प्रयत्न केला सगळ्यांना सांभाळून घ्यायचा, सगळ्यांना जीव लावण्याचा, पण मोठी बहीण असूनही तिनेच फसवले बाबा, आता उत्तर द्या, मी काय करू. शिवा बिचारी हताश झालेली असते आणि म्हणते, प्रेम लांब नेलं, संसार मोडला, माझ्या विरुद्ध कट कारस्थान केलं, मोठी असूनही तिने हे सगळं केलं आणि मी काहीही करू शकले नाही बाबा, आता मला उत्तर हवंय, यावर मी काय करू.
शिवा म्हणते, ज्याच्यावर मी प्रेम करते त्याने साधा विश्वासही ठेवला नाही. आपली माणसं आपल्याला धरून ठेवतात, त्यांनीच मला तोडलंय, आता मी काय करू? शिवा सारखी बाबांना म्हणते, आता मी काय करू आणि आता मला उत्तर द्या. बिचारी हताश झालेली असते आणि आपल्या नात्यांपुढे हरलेली असते. शिवा हताश झालेली असते आणि तिथून निघून जाते. चंदन तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो पण शिवा निघून जाते. चंदन म्हणतो, दिव्या काय करून ठेवलंय कळतंय तुला? इतकी साधी सरळ तुझी बहीण आणि तिच्या चांगुलपणाचा फायदा घेतला आणि इतकी क्रूर वागलीस, सगळं काही गोंधळ करून ठेवलाय. तू काय वागलीये दिव्या, तुला कळतंय का? चंदन म्हणतो, वागण्याची लाज वाटली पाहिजे आणि खूप मोठ्या आवाजात ओरडून तिला सांगतो, खरंच लाजच वाटली पाहिजे. ती आता रडायला लागते आणि हात जोडते, चंदन मी चुकली आहे, माझी चूक झाली, मी मान्य केली आहे ना. चंदन म्हणतो, सगळं काही करून आता चूक मान्य करते, आता काहीही उपयोग नाहीये दिव्या. ती अजूनही म्हणते, चंदन मला माफ कर, चूक झाली आहे ना माझी, तू एक चूक केली, मी एक चूक केली, दोघांनीही चुका केल्या, बाहेर जाऊन सांगू नको. चंदन म्हणतो, किती स्वार्थी आहे ग तू, इतकं वाटोळ केलंय बहिणीचं आणि बाहेर जाऊन सांगू नये याची तुला भीती वाटतीये. आणि आता लक्षात ठेव, कीर्तीला जाऊन यातला एकही शब्द सांगायचा नाही, याद राख. कीर्तीला जर शब्द कळाला तर माझ्याशी गाठ आहे, कळतंय तुला दिव्या? चंदन चाललेला असतो, थांबतो आणि परत येतो. दिव्याच्या हातातला फोन हिसकावतो, फोन कुठे आहे? आणि फोन घेऊन निघून जातो. ही चंदन ऐक माझं म्हणून रडत असते, गयावया करते. चंदन मात्र काहीही ऐकत नाही, फोन घेऊन तो निघून गेलेला असतो. नेहा बिचारी इकडे टेन्शनमध्ये आलेली असते आणि इकडे तिकडे घरातल्या घरात फेऱ्या मारत असते. अगं शिवा मी काय करू, आज हळद लागली, उद्या लग्न आहे माझं, शिवा तू मला अडकवलायचा, मी होकार दिला तुझ्याकडे बघून आणि आता खरोखर माझं उद्या लग्न झालं तर? इतकं नेहाला टेन्शन आलेलं असतं. ती शिवाला फोन लावण्याचा प्रयत्न करते, शिवाला फोनही लागत नाही, लागला तरी शिवा फोन उचलत नाही. शिवा तू मला पुरतं अडकवलंयस, काय करू मी आता? ही टेन्शनमध्येच असते. तितक्यात नेहाची आई येते आणि काय गं नेहा, कसला विचार करतीये? ही आता गोंधळून जाते आणि जरा घाबरते. काय गं, मला माहिती आहे की तू नको सांगूस, उद्याचा विचार करतीये ना, प्रत्येक मुलीला हाच विचार येत असतो, मला माहिती आहे की. हो आई हो, मी उद्याचाच विचार करतीये, उद्याचा दिवस का उजडला हा विचार करतीये. अगं नेहा कशाला विचार करतीये, इतका सुंदर आणि चांगला दिवस आहे तुझ्यासाठी, कशाला टेन्शन घेतीये, ये माझ्याजवळ ये. नेहाची आई तिला मांडीवर झोपवते आणि म्हणते, मला इतकी काळजी वाटायची, तुला चांगला जोडीदार मिळावा, चांगलं सासर मिळावं, तुझं चांगलं व्हावं आणि बघ की स्थळ मिळालंय सासर, सगळी लोकं चांगली आहे नेहा, तुझं खरं सोन्याहून पिवळं झालं या, मला हवंय तशी लोकं तुला मिळाली आहे, आता तू टेन्शन घेऊ नको आणि सुखाने संसार कर. इतकी प्रेमाने तिला समजून सांगत असते. नेहा मात्र विचारत असते, कारण नेहाला उद्या लग्न करायचंच नसतं. आई काय सांगते त्याकडे तिचं लक्ष नसतं, तिला उद्या कसं सुटता येईल या बंधनातून तो विचार नेहाचा चालू असतो. शिवाने पटकन यावं आणि यातून मला मुक्त करावं याच विचारात नेहा असते. नेहा म्हणते, माझं सुख आशूशी लग्न करून नाही, शिवाने मला वाचवलं तर माझं सुख आहे. आशूने शिवाचा स्वीकार करावा आणि मला सोडून द्यावा, यात माझं सुख आहे. हे झालं नाही तर माझं सुख कधीही मिळणार नाही. आई, तू कसला विचार करतीये? आई म्हणते, वेडाबाई, काय ग? काय नाही ग, थोडंसं टेन्शन आलं होतं. टेन्शन तर येणारच ग, आपलं घर सोडून दुसऱ्याच्या घरी जायचंय, साहजिकच आहे तुला टेन्शन येणं. बघ, आता उद्या सासरी जाणार, तिथे जाऊन ऑर्डर सोडू नको सकाळी सकाळी, आई चहा दे, आई माझ्या हातात अमकी वस्तू दे. तिथे मी नसणार आहे, सगळं काही स्वतःचं स्वतःला करायला लागणार आहे. आणि आई इमोशनल होऊन खूप रडायला लागलेली असते. ही आईला जवळ घेते, आई रडू नको ग, तू कशासाठी रडतीये? शिवा बिचारी इकडे टेन्शनमध्ये एकटीच रस्त्याने चाललेली असते. शिवा रडत रडत रस्त्याने चाललेली असते आणि दिव्याबरोबर घातलेले चांगले क्षण तिला आठवत असतात. शिवा मात्र चांगली वागले, दिव्या क्रूरपणानेच वागत होती. सगळं काही तिला आठवत असतं. आशूबरोबर घातलेले चांगले सणही तिला आठवायला लागलेले असतात आणि ती आता रडायला लागलेली असते. आशूनेही तिच्यावर काही काळ प्रेम केलेलं असतं, पण इतका दुरावा आला यामुळे ती खूप कोलमडून गेलेली असते. ती रडत असते आणि सगळ्यांना आठवत असते. आशूसोबत लग्न झालं किंवा कसले चांगले चांगले दिवस, I love you म्हटली, प्रेमाची कबुली दिली आणि कशा आनंदात दिवस चालले होते, हे सगळं काही शिवाला आठवायला लागलेलं असतं. शिवा रडत असते आणि सगळे क्षण तिला परत आठवायला लागलेले असतात. मित्रांनो, पुढं काय होणार हे उद्याच कळणार. आज आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.